पुढे पुढच्या बातमीकडे. नितीन गडकरी यांच्या नावे 10 सराफा व्यावसायिकांना गंडा घालण्यात आलेला आहे. गडकरींचा चीफ सिक्युरिटी ऑफिसर असल्याचा बनाव केला आणि अंबाझरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. गडकरींच्या नावे ही फसवणूक करण्यात आलेली आहे आणि याबाबतची अंबाझरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गडकरींच्या नावे 10 सराफा व्यावसायिकांना हा गंडा घालण्यात आलेला आहे. नितीन गडकरींचा चीफ सिक्युरिटी ऑफिसर असल्याचा बनाव यांनी केलेला आहे आणि याबाबतचा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
गडकरी साहेबांच्या सिक्युरिटी एजन्सीकडून माहिती घेतली असता अशा नावाचा व्यक्ती कोणी त्यांच्याकडे नसल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्या व्यक्तीने त्याचं नाव राजवीर सिंग चावला असं सांगितलं होतं आणि दिल्ली येथून आलंय असं सांगितलं होतं. तर रोकडे ज्वेलर्सच्या मालकांनी ते खात्री केल्यानंतर त्यांना अशा नावाचा व्यक्ती सिक्युरिटी एजन्सीमध्ये नसल्याबाबत खात्री पटल्याने त्यांनी ती माहिती त्यांच्या मॅनेजरला सांगितली आणि तोपर्यंत तो व्यक्ती तिथून पळून गेला होता आणि त्यांनी त्याचा फोटो आणि त्याच्या फुटेजमध्ये आलेली माहिती ती त्यांच्या सराफा असोसिएशनच्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड केली. त्यामुळे इतर सगळे जे ज्वेलर्सवाले त्या सतर्क झाले आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून आम्ही त्याच्यावर ठगबग चिटिंग चा गुन्हा दाखल केलेला आहे.